धनगर समाजाचे उपोषणकर्ते दीपक बोराडे हे मागील पंधरा दिवसांपासून आमरण उपोषण करत आहे. या उपोषणादरम्यान त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून धनगर समाज बांधव व महिला, वयोवृद्ध महिला येत आहेत. यामध्ये शांताबाई शेळके यांच्याशी आम्ही संवाद साधला असता यावेळी त्यांनी आपले मत व्यक्त केले आहे की आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर वर्षांपासून हाल अपेष्टा सहन करत आहोत. आमच्या हक्काचे आरक्षण आम्हाला देऊन टाका. उद्या बारा वाजेपर्यंत सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा. दीपक बोराडे यांच्या जीविताचे जर काही बरे वाईट झाले तर परिणाम गंभीर होतील, असा इशारा देखील यावेळी शांताबाई शेळके यांनी सरकारला दिला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
एकच मिशन, एकच मिशन, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या सरकारचं करायचं काय?
आजी, अं, बोराडे साहेब पंधरा दिवस झाले आमरण उपोषणाला बसतात, काय वाटतं?
काय वाटत नाही आम्हाला. एक वाटतं का आज लेकरू पंधरा दिवसापासून अन्न तयार करून बसेल आहे, तर आमचं आम्हाला माहित आहे का एवढे लोक आम्ही गोळे गाबडे होते, कष्ट कर करून गेलो, आम्हाला दिवस कोणचा मिळाला नाही, उगल्याला कसा कळाला नाही, आम्हाला वार कोणचा समजाला नाही. आम्ही असं अन्न उपवास करून खाली तुराटे आथरून झोपलेलो आहे जंगलाना, आम्हाला काही समजायला नाही. आम्ही गिराण कसं म्हणजे लोक गिरा म्हणते, आम्ही गिऱ्हाण म्हणत होतो, आम्हाला ते कळलं नाही. एवढ्या याच्यात मध्ये दीपक हौसे हे बोरुडे आम्हाला देव भेटलेला आहे, आम्हाला कायदा न्याय समजायला आहे, तर आम्हाला त्या रोजी पिंजा कुलपा उघडाले आमच्या देहाच्या. आम्हाला असं वाटतं का जसं आमचं लेकरू आमच्यासाठी उभा राहिलं, अन्न त्याग करून त्यांना त्याग करून पंधरा दिवस झाले बिगर अन्न पाण्याचा उभा आहे, त्याकरता तेच आमचं म्हणणं आहे. पण सत्तर वर्ष झाले आम्ही देवेंद्र फडणवीसला मतदान करतो, आशाना करतो. आम्हाला वाटतं आमच्या ताटात भाकर वाढा, आम्हाला आमच्या तोंडात मारून आमचे लोक मेले काही आमच्या चारायण राहिले, पण आमच्या नातू पोतूचं कल्याण व्हा, आमची भाकर आमच्या ताटात मिळा, हे आमचं म्हणणं आहे. दरटना फेरटना यांना आमचं करा द्या, आमचं आम्हाला एवढं देऊन टाकायची भाकर, आमची भाकर मागत ठेवू नाही. आम्ही त्या आशा करणार आम्ही हक्काना मागवतो. आम्ही लोकांना भीक मागणार लोक नाही, आम्ही कष्ट कबाड करून खाणार लोक आहे, पण आमचीच भाकर आम्हाला द्यावा, आमचा एवढं मागणी आहे. आमच्या लेकराची काय हेळणा लागली, काय ध्यानावर घेईना नाही. आज पंधरा दिवस झाले पारख भर नाही खाली तर अन्नाची कलम येते, पंधरा दिवस झाले सरकार का मनावर घेईना नाही. हा आमचं एवढं म्हणणं आहे का जसं हे लेकरू मायवाला तसं तरी व्यवस्थित बी मायवालाच आहे, त्यांना आमच्या लेकराचा न्याय द्यावा, नाही तर आम्ही माझं नशा आहे की एवढंच आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.